Hello lovelies, welcome to my channel Common Girl Vlogs. So आज आहे संडे आणि आम्ही आलो आहोत अंबरनाथ शिवमंदिरामध्ये. अंबरनाथला सुदर्शनची ताई राहते. सो आम्ही तिथे थोडासा रेस्ट घेतला, नाश्ता केला आणि इथे आता आम्ही आलो आहोत मंदिरामध्ये. आणि हा आहे सुदर्शनचा भाचा आणि ही आहे गौरी, सुदर्शनची फ्रेंड आहे ती, तिला तुम्ही ओळखतच असाल. सो आम्ही आता इथे मंदिरात पोचलो आणि तिथून आम्ही घेतलं ही पूजेची ताटली. ह्या काकी मंदिराच्या जस्ट बाजूलाच बसतात हे पूजेचं सामान घेऊन. सो आम्ही ते पूजेची ताट घेतली आणि then आम्ही आता आत जात आहोत आतमध्ये. आज आहे संडे, सो इथे खूप जास्त गर्दी होती आणि त्यामुळे काही जास्त शूट करायलाही भेटलं नाही. सो हे मंदिर तुम्ही पाहू शकता, एवढं मस्त मंदिर आहे, बघायलाच किती छान वाटतंय. सो इथे आता आम्ही जात आहोत लाईनीत उभं राहायला, कारण संडे होता आणि खूप जास्त लाईन होती, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागला. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत छोटे छोटे मंदिरं, इथे अशी तीन का चार मंदिरं आहेत छोटी छोटी. एक हनुमानाचं आहे, एक गणपती आणि शंकराच्या पिंडीचं आहे, अशी मंदिरं आहेत. सो इथे आता आम्ही जात आहोत लाईनीमध्ये. हे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ते, पण एवढी काही जास्त वेळ लागत नाही, कारण लाईन अशी पटापट सरकवतात ती लोकं, त्यामुळे. आणि हा आत्ता पडला असता इकडे, पण it's okay, नाही पडला. सो आता आम्ही जात आहोत पुढे. आतमध्ये रेकॉर्ड करायला देत नाहीत, त्यामुळे आम्ही रेकॉर्ड केले नाही आहे. सो हे आहे गणपती, त्यांचं एक छोटं मंदिर आहे त्या साईडला आहे शंकराची पिंडी आणि हे तळं आहे, त्यात खूप कासव आहेत, एवढे मस्त वाटतात ना ते बघायला. सो इथे मी थोडा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा प्रयत्न करत होती, जो फेल झाला आहे प्रयत्न, कारण मला जमला नाही ते. सो इथे सुदर्शन, सो तो रेकॉर्ड करत आहे व्हिडिओ. ॲक्च्युली हे तुम्ही बघाल ना निरखून तर खूप जास्त कोरीव काम आहे आणि खूप मस्त कोरीव काम आहे. सो तुम्हालाही तुम्ही नक्की जा, नक्की ते दर्शन घ्या शंकरां शंकरदेवाचं आणि खूप मस्त वाटेल तुम्हाला. आणि हे मस्त असे कोरलेले दिवाळा आहेत, एकही जागा त्यांनी अशी ठेवली नाही आहे की त्याच्यावरती कोरीव काम नाही आहे. सो आम्ही इथे थोडेसे व्हिडिओ केले, फोटो काढले आणि नंतर आम्ही निघालो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.